मित्रांनो, हा आहे शिट्टी. आज शिट्टीचं पहिलंच तीन फेऱ्याचं मैदान होणार आहे आणि ते सुद्धा बिनजोडचा बादशाह आणि पब्लिकचं भिताड म्हणून ओळखलं जाणारा मथुर. बऱ्याच जणांना उत्सुकता होती की शिट्टी नक्की कसा पळतो, तर आपण त्यांच्या मालकांकडून हे जाणून घेतलेलं आहे की शिट्टीचा पळ कसा आहे. तो घोडा बैल शर्यतीमध्ये बऱ्याच बऱ्याच मैदानांचा मानकरी बैल आहे. फक्त आपल्याकडे तीन फेऱ्याला तो पहिल्यांदाच आलाय आणि पहिल्याच मैदानासाठी त्याला मथुरचा फेरा मिळालेला आहे.
नमस्कार दादा.
आपलं नाव काय?
गौरव चिमेशेठ पाटील.
आपला हा बैल शिट्टी, शिट्टी आज मथुर सोबत पळणार आहे.
हो.
काय सांगाल तुम्ही?
काही नाही, योगायोग पायरा जुळून आला आज.
कसं काय नियोजन झालंय पायऱ्याचं?
ते आपले दाजी आहे DSP वाले अविनाश पवार, त्यांनी नियोजन केलं होतं बैलाचं.
बर.
आणि बैल त्यांचा त्यांचा ना आपलाच आहे, असं घरचाच आहे, बहिणीलाच बैल दिलेला आहे आपण.
हा, बर बर बर. शिट्टी बद्दल जास्त माहिती सांगा ना. शिट्टी अगोदर कुठं कुठं पळलाय?
शिट्टी घोड्यात पळायचं नाशिकला, परत मुंबईत बिनजोडला पण पळायचं.
बर. आणि त्याचं हे तीन फेऱ्याचं पहिलंच मैदान आहे का?
पहिलंच मैदान, पहिलंच मैदान.
काय वाटतंय तुम्हाला, पहिल्या मैदानातच त्याला मथुर सारखा बैल मिळालाय?
बरोबर आहे, नशीब आमचं का मथुर सारखा बैल त्याला तीन फेऱ्यात पहिल्या वेळेस भेटलेला आहे. बघू आता काय होतं काय नाही, देवाची इच्छा.
बर, चालेल. शिट्टीचं नियोजन तुमच्याकडे कसं काय चालतंय?
नियोजन एक नंबर मध्येच बैल पळतो तिकडे पण.
बर, आता घोडा बैल थोडीशी वेगळ्या टाईप मध्ये शर्यत येते, तर त्यासाठी तुम्ही याचं रोजचं प्रॅक्टिस वगैरे कशा पद्धतीने घेता?
हो हो. पोनी वगैरे. आणि घोड्या बैलामध्ये त्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो पब्लिकनं बैल पळतो.
बर, पब्लिकनं पळणारा बैल आहे.
पब्लिकनं, हो हो, घोड्या बैलात पब्लिकनं पळतो.
बर. दादा, शिट्टी घोडा बैल शर्यतीमध्ये किती मैदानांचा मानकरी?
भरपूर अशी मोजत्या ना अशी मैदानाचा मानकरी येतो. बिनजोडला बी, मुंबईत बी भरपूर मैदान.
मुंबईत बिनजोडला सुद्धा पळलेला आहे.
हो हो हो.
पैरा कोणाबरोबर असायचा तिथं?
पायरा सरपंच असायचा, DSP ग्रुपचा अंजीर असायचा. भरपूर बैल असे होते का ते पळलेला आहे तो टॉपच्या.
बर, आणि आज तीन फेऱ्याचं पहिलं मैदान मथुर सोबत होणार आहे.
पहिलं मैदान, हो, मथुर सोबत.
अजित दादा केसरी पर्व दुसरे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. स्वप्नील चोपडे.
स्वप्नील.
हो.
शिट्टीचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने लावता तिथं?
नियोजन आपलं चिम्या शेटकडेच असतं बैलाचं. त्यानंतर हेच प्रॅक्टिस वगैरे करून मैदान रेस प्रॅक्टिस मैदानावरतीच, त्यानंतर असं मोकळं गाडीला फिरवून आपल्या फार्म हाऊस शेजारी.
रेस प्रॅक्टिस तुम्ही कशा पद्धतीने घेता? मोकळं. बर, पळताना सुद्धा तुम्ही याला म्हणजे बैलांबरोबर फेरे काढता की घोडा बैलच फेरे काढता?
बैलाबरोबर पण आणि घोड्या बैलासोबत पण.
याचा रोजचा खुराक वगैरे कसा आहे?
खुराक काय डाळ असते, त्यानंतर बुलेट राजा खाना आणि गायछाप वगैरे.
बर,
हो.
आज तुमचा शिट्टी मथुर सोबत पळणार आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
हो. काय नाही, योगच आमचे. त्यानंतर पहिल्याच फेऱ्याच्या मैदानात त्याला पण मथुरचा पैरा भेटला. हो.
आता मथुर बरोबर पायरा आहे, मथुर विषयी तुमचं काय मत आहे?
मथुर विषय काय, मथुर बाई बोललं तितकं कमीच.
टॉपचाच बैल एकदम तुम्हाला पहिल्याच तीन फेऱ्याच्या मैदानाला मिळालाय.
हो. हो हो नक्कीच.
तीन फेऱ्याचं तुमचं हे पहिलंच मैदान आणि हे अजित दादा केसरी नावानं जे मैदान सुरू आहे, तर काय सांगाल?
पहिलंच मैदान. तीन फेऱ्याच्या मैदान आता काय पहिलाच मैदान आहे आमच्या बैलाचं पण. हो. मैदानाचं नियोजन पण खूप चांगलं आहे. हो फेऱ्यात.
दादा धन्यवाद.
धन्यवाद.